भयानक असतो. व्यावहारिक जीवनात चार गोष्टी, दोन चार गोष्टी घडल्या नाही पाहिजे. लहान लेकराची आई गेली नाही पाहिजे. म्हातारपणात आई वडिलांचा आधार असलेला मुलगा गेला नाही पाहिजे. तरुणपणात कुठल्या स्त्रीचा पती नाही गेला पाहिजे. ही नियती आहे. ज्ञानोबारायांच्या समाधीनंतर निवृत्तीनाथांचं तरी देवाबरोबर काय गाऱ्हाणं, काय भांडण. ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, केले नारायणे उपराटे. दादा पण हेच म्हणतात, देवा तुम्ही उपराट केलं. काय प्रारब्धाचे योग असतात, काय नियती असते. एका वाक्यावर सरळ सरळ तिथे यावंच लागतं. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. महाराजांच्या, रमाकांत महाराजांच्या जीवनात हे सगळं घडलं. त्यांची मुलगी आणि जावई तरुणपणात जाणं हे त्यांना वृद्धापकाळातलं फार मोठं दुःख आहे. त्या भैयाचे आई वडील त्याच्या बालपणात जाणं हे त्याच्यासाठी मोठं दुःख आहे. दहीफळे परिवारातला कर्तबगार मुलगा त्या घरच्यांच्या डोळ्यादेखत जाणं हे त्यांच्यासाठी दुःख आहे. इथं एकच एकच म्हणता येतं, आले देवाजीच्या मना ते कोणाचे चाले. हा महाभारतात एक संवाद आला. महाभारतामध्ये कर्णाचं गाऱ्हाणं आहे भगवंताकडे, सगळे वाईट भोग माझ्याच वाट्याला का? खर तर मी माझ्या बाबतीत प्रारब्ध अनुकूल असायला पाहिजे होतं. कर्णाचं म्हणणं आहे, 5 पांडवांच्या अगोदर कुंतीच्या पोटी माझा जन्म झालाय, मला ज्येष्ठ कोणते म्हणून मान आणि सन्मान मिळायला पाहिजे होता, पण मला राधे म्हणून हिनवल्या गेले. मी पांडुपुत्र म्हणून मिरवायला पाहिजे होतं, सूत पुत्र म्हणून मला हिनवले. तो देवाला भांडतोय. रणभूमी रणांगण 2 दिवसावर आलाय. कुंती आईला घेऊन भगवान कर्णाकडे गेले आणि कर्णाला ते सत्य त्या दिवशी उलगडून दाखवलंय, येणाऱ्या युद्धामध्ये तू पांडवांच्या बाजूने ये, 42 घेऊन नाही आला तरी चालेल, एकटा ये, मुख्यमंत्री तुलाच करतो.
आणि शब्द देव देतोय, देव जगाचा बाप शब्द देतोय. कर्ण म्हणतो कशासाठी बाबा, एका रात्रीत पक्ष बदलायला मी काय 2024चा पुढारी आहे का? का बदलायला सांगतो? देव म्हटले मी सांगतो म्हणून बदल. का बदलू? तू जगाच्या बापानं जरी सांगितलं तरी मी का बदलू? त्यावेळेला ते रहस्य उलगडलंय कृष्णाने. तू ज्येष्ठ कोणते आहेस म्हणून पक्ष बदल. हा कृष्ण तुला शब्द देतोय, 5 पांडवा सकट उभा हिंदुस्थान, उभा आर्यावर्त तुझ्या पायाजवळ आणून ठेवतो. 5 पांडव तुझ्या सेवेला उभे करतो. हस्तिनापूरचा येणारा चक्रवर्ती सम्राट म्हणून आज तुझी घोषणा करतो. त्यावेळेला कर्ण नकार देतो. नकार तर देतो पण शब्दही देतो. हे बघ देवा, तुझ्या पक्षात काही येत नाही, पण एक शब्द देतो, तुझा एकच उमेदवार पाडणार, जास्त काही नाही. अर्जुन आणि मी आमच्या दोघांपैकी एक कुंतीचा मुलगा मरेल, कुंतीचे 5 लेकरं जिवंत राहतील. बस देवाला एवढंही पुष्कळ झालं होतं. मग तिथं गारा नाही करण्याचं, ते सगळं जाऊ दे. आज माझं तू विश्वचालक आहे, सगळ्यांचं नशीब तुझ्या हातात आहे, मग तुझ्या बरोबर भांडण आहे माझं, माझ्याच वाट्याला हे सगळे भोग का the less? जन्म एका आईच्या पोटी झाला आणि तिनं मला जन्मता क्षणी वाहत्या पाण्यात सोडून द्यावं, कुठंतरी सारथ्यानं माझं संगोपन करावं. गुरु मिळवण्याच्या बाबतीतही माझ्याच वाट्याला संघर्ष का? एवढ्या संघर्षातून मी गुरु मिळवला, तेवढ्या प्रतिकूल परिस्थितीतून मी विद्या अर्जन केली, आणि विद्या देणाऱ्या गुरुनं जाता जाता शाप दिला, ऐन वेळेला तुला ही विद्या धोका दिल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे भोग माझ्याच वाट्याला का? पण एवढ्यातूनही मी सावरलो. शस्त्र.